हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. आणि आज आहे नागपंचमी, सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज मुलांनी नाग बनवलेले आहेत. कालच त्यांची तयारी नाग बनवायची. तर बघा आता कसे मस्त मस्त नाग पोरांनी बनवलेत. तर बघा आता आमच्या दादाने मस्त नागाची पूजा करायला घेतलेली आहे. नाग काल त्यांनी एवढा मस्त बनवला, आता शाळेत घेऊन जाणार आहे. शाळेत बोलवलाय सरांनी त्यांना नाग घेऊन, तर आता तिथं पण पूजा केली जाईल. हां, प्रॉब्लेम, हां, प्रॉब्लेम येतील बरोबर. हो. हां. हो, हो. नाही का, दोन एक बेडशीट नाही येईल. हां. हो का, मग ब्लँकेटच न्यायचा होता, मग काय करू? साधं पातळ पातळ असं एखादं ना.
एकाच हाताने ओवाळायचा राहतो.
हो का?
डावखुऱ्या हाताने नाही ओवाळायचा.
बादली लागत आहे का? हो. बाटली पाणी भरायला असे राहत ना. चालेल.
टिक्का लाव.
हां. हां. त्या दिवशी तुम्ही आणल्या त्या तशा?
अगरबत्ती साईडला ठेवायची ना जरा.
तिकडे आले तशा का पाठवलं? हां.
रानूकडे दे आता.
लेक्चर तिथं जवळच होत आहे का मग? लांब?
घे ग रानू.
उठ बच्चा तिथे.
बस, उठ, बसू दे ना.
हां. हां. मग शुक्रवारीच जावं लागेल. चालतंय का तसं? पण दिवस भरून घेत असतील मग.
पाया पडायचं असतंय.
शनिवार रविवार काय सुट्टीच राहते ना. हो. मग तुम्हाला कधी दिवशी आलं? पाचला? असेल ना, काय काय लागत आहे तेवढा म्हणजे काढून ठेवा असा.
फोटो नाही, व्हिडिओ काढायला घेतलाय.
मुलांची नागपंचमी आहे काय आज? शाळेत बोलवलंय घेऊन नाग? हां, मग आज शाळेत घेऊन जायची, त्याची पूजा करायची आणि मग संध्याकाळी बुडवायला घेऊन जायचे. करा नमस्कार सगळ्यांनी.
सगळ्याला पण नाही.
सगळ्यांना नमस्कार करायचा, सगळ्या देवांना. असं बरोबर बरोबर. छान मुलांनी नाग बनवले हो का? हलवू नको.
उभा राह, उभा राह.
थांब सोनू.
हे आपल्या आले चिरकात आहे.
दप्तर घालू थांबा, मी हातातून तिकडे आता उभा राहा.
ती कुठे चालली बाय?
चप्पल घालून.
चप्पल घाला.
चप्पल बाळा.
थांब बाबू.
थांब, तिला घेऊ दे, तिला घेऊ दे, तिला.
मी देते, थांब, धर.
बाळाची चप्पल.
तिकडे उभा राहा, जा आता याच्यावर हरळीत उभा राहा हा.
बारीकच बनवायचा पोरा.
हा, जा हरळीत तिकडे उभा राहा आता.
नाही तिकडं.
चप्पल घाल रे.
चप्पल घाल ना.
आपण दोघी.
तुझी चप्पल बाय कुठे आहे? शाळेत जा आता. जा आता, असते असते जा. एक एक जा, एक एक जा, असा पुढं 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 एकदम.
हॅपी बर्थडे. हिचा केक कापला शेंगामध्ये.
मासा.